आज आदिवासीवर जो अन्याय अत्याचार होत आहे, ज्या अत्याचाराच्या विरोधात आज आदिवासी समाज रस्त्यावर उतरणार आहे आणि आदिवासी समाज जर रस्त्यावर उतरला तर या महाराष्ट्रामध्ये चक्काजाम नक्कीच होणार आहे. कारण या ठिकाणी आज फेसबुक, व्हॉट्सअप न्यूजला प्रत्येक माध्यमातून आमच्या आदिवासी आरक्षणावर जो जोर देऊन सरकारला प्रेशराईज करून आमच्या आरक्षणामध्ये भागीदारी मागण्याचा जो प्रयत्न चालू आहे, आदिवासी समाजामध्ये जो बंजारी समाज प्रवेश घेऊ इच्छितो, मी सांगू इच्छितो की तुम्हाला आदिवासी आरक्षणामध्ये प्रवेश मिळणं शक्यच नाही आहे. आणि राहिला विषय, तुम्हाला सरकारला मागणी आहे ती मागायचा तुम्ही विषय नाही आहे तो, परंतु आम्ही आदिवासी समाज या आरक्षणामध्ये कुठल्याही इतर जातीला प्रवेश घेऊ देणार नाही, हे आमची ठाम भूमिका आहे. गोंडवाना गणतंत्र पार्टी समस्त आदिवासी समाज बांधवांना घेऊन जन आक्रोश मोर्चाचं नियोजन करणार आणि येत्या 21 तारखेनंतर आम्ही या यवतमाळ जिल्ह्यामध्ये भव्य असा मोर्चा काढून आदिवासी ताकद दाखवून देऊ. जय सेवा, जय गोंडवाना.